नमाजचा विरोध केला होता, आज मनसेच्या मंचवर अ, भगवा झेंडा सोबत तुम्ही हिरवा झेंडा पण दिसत आहे, तर काय सांगणार?
पहिली गोष्ट आपण चुकीचं बोलत आहे. मनसेने कधीही नमाजचा विरोध केलेला नाही आहे. अजानचा होता, कारण तो सुप्रीम कोर्टाचा आवाजावरती विषय होता. काही त्या, त्या लोकांनी ते म्हणजे की बा सकाळचा एवढ्या सहा वाजता या आवाजाची काही मर्यादा याच्यावरती होता आणि मनसेने हायकोर्टाचा जो आदेश होता त्याचं पालन करा एवढाच विरोध केलेला. कधी मनसेने नमाज पडू नका या नमाजाचा विरोध केलेला नाही, हा चुकीचा विषय आहे.
पण शिवसेना सोबत आल्यानंतर तुमची भूमिका बदलली आहे का?
अरे बाबा, शिवसेनेसोबत आलं, शिवसेना कुठे आम्ही सोबत आलेलो आहोत? आपण काहीतरी आम्ही पहिल्यापासून जसे आहोत तसेच आहोत. आमच्यासोबत मुस्लिम बांधव, आता हैदर आहे आमचा पदाधिकारी आहे, हैदर दाफेदार आमचा तहसीलदार आहे, आपण मुस्लिम आहे, ॲडव्होकेट आहेत, आमच्यासोबत एवढे मुस्लिम पोरं आहेत, असे थोडी आहेत की बघा आम्ही कधीही राजसाहेब कुठल्या जाती धर्माच्या विरोधातले नाही आहेत. आम्ही कुठल्याही नमाजाचा कधीही विरोध केलेला नाही. आम्ही बोललेलो फक्त अजान होती, सुप्रीम कोर्टाचा जो नियम आहे त्याचं आपण पालन करा एवढंच बोललेलं आहे.
आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय संदेश देणार तुम्ही?
बघा, आजचा हा पा जो कार्यक्रम आहे मुस्लिमांसाठी हा मोठा एक सणच आहे. आज जश्न ईद मिलाद उन नबी त्याचा त्यांचा तो सण जो आहे खरोखरच त्यांचा मी पहिलाच तो एक तर आभार व्यक्त करतो की हा जो सण होता हा पाच तारखेला होता आणि त्या लोकांनी गणपती असल्यामुळे गणपतीत कुठला तरी विघ्न या कुठला काही चुकीचा काय प्रकार घडू नये त्यासाठी त्यांनी त्यांचा जो पाच तारखेचा सण जो आहे तो आठ तारखेला साजरा करतात. त्याबद्दल सर्व मुस्लिम बांधवांचा पहिलं मी महाराष्ट्र सेनेतर्फे आभार व्यक्त करतो आणि त्यांना सर्वांना संदेश. बघा, हा हा जो जो जश्न आहे आम्ही आता या ठिकाणी आमचे मुस्लिम बांधव आहेत त्यांच्यासाठी आज या ठिकाणी आम्ही त्यांच्या ते लोकांच्या सोबतच आपण हा मोठा उत्साह या ठिकाणी साजरा होणार आहे. या ठिकाणी पाण्याची बिस्कुटची सोय करणार आहे मुस्लिम बांधवांसाठी आणि माझ्या मुस्लिम बांधवांना खूप खूप त्यांच्या या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो मी.
पण तुमच्यावर या कार्यक्रमाच्या नंतर जे विरोधक आहेत ते अनेक आरोप करू शकतात, त्यांना.
बघा बघा विरोधकांचं कामच आहे आरोप करणं, ते ते त्यांचं काम करतच राहते, त्याला कोणी थांबवू शकत नाही. पण आम्ही कधीही कुणाबद्दल आम्हाला कुठला कधीही कुठला जात धर्म आम्ही या असं काही मानलेला नाही आहे. आम्ही फक्त मराठी, जो महाराष्ट्रात राहून मराठी अस्मिता जपतो, महारा आपल्याला स्वतःला मराठी म्हणून या ठिकाणी मराठी माणसाचा सन्मान करतो, आमच्यासाठी मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो तो मराठीच आहे आणि त्या हिशोबानेच आम्ही चालतो.
मी मराठी मुस्लिम आहे आणि आम्ही महाराष्ट्रात आहोत हे आम्हाला आमचा त्या गोष्टीचा आम्हाला गर्व आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, या मंचावरून मी हे सांगतो की राजसाहेब कधी जातीभेद करत नाही. त्यांचा अ, जे बाईट असतो त्याला मॅनिप्युलेट करून दाखवला जातो, ते राजकारणाचा भाग झाला. आणि शेवटपर्यंत दिनेशभाई आमच्याबरोबर आहेत. आम्ही आज आम वयाच्या बावीसाव्या वर्षापासून आम्ही यांच्याबरोबर आहोत इथे आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये जातीभेद हा त्यांच्याकडे नाहीच आहे, कधीच भेदभाव करत नाही आहे. आणि नेहमी धर्माचा म्हणजे एकतेचा सलोखा त्यांनी पाळलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबरच आहोत नेहमी इथे.
पण याच्या आधीचे जे विषय होता मनसेचा, भगवा झेंडा, भगवा तिरंगा, एक
आणि नाही, त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे काय, त्याच्यामध्ये राजकारण आहे, खूप मोठं राजकारण आहे त्याच्यामध्ये. ते आम्ही नाही बघत त्या गोष्टीकडे कधी. आम्ही महाराष्ट्रातले मुसलमान आहोत, आम्ही शेवटी ह्यांच्याबरोबर, आणि उत्तर भारतीय पण मुसलमान आमचे भाई आहेत सगळे. आम्ही सगळे एकत्र एकत्रिताचा संदेश आहे आमचा हा. आम्ही ह्या स्टेजवरून आम्ही एकच सांगू शकतो मुसल मुस्लिम समाजाला, आम्ही सगळे एक आहोत. आणि भेद पाडणाऱ्यांसाठी आणि समाजामध्ये फूट पाडणाऱ्यांसाठी ही त्यांच्या तोंडावर चपराक आहे.
आजच्या येणाऱ्या एम सी निवडणुकीमध्ये तुमची जे एकता आहे त्याचा काही फरक दिसणार आहेत का?
शंभर टक्के शंभर टक्के दिसणार. ह्या वेळेस आम्ही साम दाम दंड भेद सगळे लावणार ह्या वेळेला, आणि ह्या वेळेला आम्ही आमचा झेंडा महानगरपालिकेमध्ये फडकून दाखवणार.
काय?